दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
छत्रपती शिवाजी राजे भोसले विद्यालय, धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा Nashik या ठिकाणी सन दोन हजार एक ते दोन हजार तीन या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन नुकतेच मोठ्या उत्साहात साजरे झाले. सुमारे बावीस वर्षानंतर माजी विद्यार्थी या स्नेहसंमेलनासाठी उपस्थित होते. मोठ्या उत्साहात व दिमाखात हा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अलका भोसले, अश्विनी भोसले, शोभा पगारे, सविता काळे, मनोज भोसले, कैलास सुरुडे, संदीप भोसले, जगन उमरे, नवनाथ शेळके, चंद्रकांत भोसले, भारत पगारे, शिक्षण समितीचे अध्यक्ष संतोष भोसले या सर्वांनी विशेष सहकार्य केले. या स्नेहसंमेलनासाठी शाळेतील शिक्षक, गुरुवर्य आणि इतर माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामुळे कार्यक्रम अधिक रंजकदार झाला. प्रत्येक माजी विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले व शाळेला भेटवस्तू देण्यात आली. काही विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींनाही उजाळा दिला. उपस्थित माजी विद्यार्थ्यांचे आभार मानून स्नेहसंमेलनाचा समारोप करण्यात आला. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.